पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याचा निषेध करत व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटना मार्फत प्रांत अधिकारी यांना दिले निवेदन. त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक येथे वार्तांकनासाठी गेलेल्या झी चोवीस तासचे ब्युरो चीफ श्री योगेश खरे, साम टीव्हीचे ब्युरो चीफ श्री अभिजित सोनवणे व पुढारी न्यूजचे ब्युरो चीफ श्री किरण ताजने यांच्यावर सप्टेंबर वीस रोजी स्वामी समर्थ केंद्राजवळील पार्किंगमध्ये कार्यरत गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींनी दगडफेक, लाथाबुक्के करून भीषण हल्ला केला. या हल्ल्यात श्री किरण ताजने गंभीर जखमी होऊन रुग्णालयात दाखल झाले असून त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. पत्रकारांवरील हा हल्ला म्हणजे लोकशाहीवरील हल्ला असल्याचे मत पत्रकार संघटनांनी व्यक्त केले आहे. पत्रकार हे समाजाचे आरसे असून ते लोकशाहीचे चौथे स्तंभ मानले जातात. अशा प्रकारच्या घटनांमुळे लोकशाहीला काळीमा फासला जात असल्याचे सांगत व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेचे सर्व पत्रकार एकत्र येऊन निषेध करत उपविभागीय अधिकारी शहादा यांना निवेदन दिले असता तहसीलदार दीपक गिरासे यांनी निवेदन स्वीकारले. निवेदनातील प्रमुख मागण्या: सर्व हल्लेखोरांना तात्काळ अटक करून कठोर कारवाई करावी. राज्यातील पत्रकारांच्या सुरक्षेसाठी शासनामार्फत विशेष उपाययोजना राबवाव्यात. भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी ठोस व प्रभावी धोरण आखावे. पत्रकार संरक्षण कायद्यान्वये दोषींवर कठोर कारवाई व्हावी. S M T V Marathi News bureau, Shahada.
दिनांक वीस सप्टेंबर शनिवार रोजी त्र्यंबकेश्वर येथे अ, मीडियाचे ज्येष्ठ पत्रकार अ, बातमीसाठी कव्हरेजसाठी गेले असता तेथे पार्किंगमधील काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी आणि तेथील काही गुंडांनी त्यांच्यावरती भ्याड हल्ला करून पत्रकारांना बातमी करण्यापासून रोखण्याचा प्रयत्न केला. मात्र पत्रकार हा आपलं वृत्तांकन करत असताना समाजासाठी करत असतो, न्याय देण्यासाठी करत असतो, विविध समस्या या शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी करत असतो किंवा ज्या पण काही योजना असतील किंवा शासनासाठी ज्या काही नवीन नवीन योजनांचं आलं असतील त्या योजना अ, सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी पत्रकार हा वृत्तांकन करण्यासाठी प्रत्येक ठिकाणी जात असतो. माटला मात्र अशा अपप्रवृत्ती ह्या जर पत्रकारांना रोखण्याचा काम करत असतील तर पत्रकार हा आपल्या वृत्तांकनासाठी कधीही थांबणार नाही व अशा भ्याड हल्ला करणाऱ्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. शहादा तालुका व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघ आणि सर्व पत्रकारांकडून या भ्याड हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि यांच्यावरती शासनाने कठोरात कठोर कारवाई करावी व पत्रकारांसाठी संरक्षणाचे कायदे त्वरित अंमलात आणून पत्रकारांना विशेष संरक्षण द्यावे अशी आम्ही शासनांना आज निवेदनाद्वारे विनंती करतोय. आम्ही आज प्रांताधिकारी कार्यालय शहादा येथे सर्व पत्रकारांनी निवेदन दिलेलं आहे. शासनाने याचा विचार करावा असा आम्ही त्यांना विनंती करतो. धन्यवाद.